हॅलो, मी शीतल आणि शीतल जाधव या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? नक्की छान असताल अशी अपेक्षा करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओची सुंदर दिवसासोबत मी तुमचं स्वागत करते. आजचा सुंदर दिवस याच्यासाठी कारण आज आहे महाशिवरात्री आणि तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मी थोडंसं हळू पण बोलत आहे कारण बाकीचे घरा घरातले जे आहेत ते झोपलेले आहेत, त्यांना माझ्यासाठी डिस्टर्ब नको व्हायला. आणि आज जे आहे आता जे आहे पावणे बारा वाजत आहेत, म्हणजे अकरा चाळीस झालेले आहेत. आणि आता जे आहे मी शिवरात्रीसाठी जे आहे आपण जे जागरण करतो मी ते जागरण करत आहे. आणि आता जे आहे ते मी व्हिडिओ बनवणार नव्हते, पण म्हटलं की मी एकटीच आहे आणि माझं जे आहे तुम्हाला जर मी बोलेल तर माझा थोडासा टाईम पण निघून जाईल, म्हटलं त्याच्यामुळे जे आहे मी आज व्हिडिओ काढत आहे, नाहीतर मी ब्लॉग बनवणारच नव्हते. त्याचबरोबर जे आहे ते माझ्यासोबत कुणाल पण जागी आहे आणि त्याचं जे आहे ते अभ्यास चालू आहे इथे. आणि त्यांना पण जे आहे ते आज उपवास पकडला होता आणि माझ्यासोबतच जे आहे त्यांना पण उपवास पकडला होता. आणि त्याचबरोबर जे आहे माझी पूजा वगैरे पण झालेली आहे. आजचे जे चार प्रहाराची जी पूजा आहे ती मी करणार आहे, त्यातले दोन प्रहर झाले आणि दोन प्रहर जे आहेत ते आता राहतील. दुसरा प्रहर I think मला वाटतं बारा वाजून तेरा मिनिटाला आहे आणि त्याच्यानंतर जो आहे तो पावणे तीनच्या नंतरचा टाईम बघेल व्यवस्थित आणि थोडंसं टाईम चुकू शकतं पण टाईम बघेल नंतर आणि मगच त्याप्रमाणे जे आहे ती पूजा करेल. मी पूजा करताना पण जो आहे तो व्हिडिओ काढणार होते, पण मला आजच्या दिवशी कदाचित काय होतं ना, पूजा करताना डिस्टर्ब होतं की व्हिडिओ पण बनवा की बरोबर पूजा होतच नाही, मग म्हणून म्हटलं की आज जे आहे ती पूजा करताना मी व्हिडिओ नाही केला, पण हा पूजा केल्यानंतर जो आहे तुम्ही व्हिडिओ दाखवेल. आता जे आहे मी पूजा केलेली आहे, मी तुम्हाला ते दाखवते. आणि असा जो गंध आहे ना तो मला जेव्हा हे म्हणजे महादेवाचे आपण कुठलेही अध्याय वाचतो, पुस्तक वगैरे वाचतो ना, तर मला ते छान वाटतं. आणि आज तर शिवरात्र आहे आणि हे ना असं लावल्यामुळे चंदन वगैरे ना मला स्वतःलाही जे आहे ते खूप शांत वाटतं. आणि तुम्हीही कधीतरी लावून बघा, जे कुणी लावत नसतील ते शक्यतो आपण लावतो तोच, पण हे असं जे आहे ना असं कपाळ भरून लावायला खूप छान वाटतं. एक ना आपण जास्त जे आहे या गोष्टींमध्ये ना असं मग्न होऊन जातात तर ते खूप छान वाटतं. आणि मी जे आहे ते शिवलीला अमृताचे जे आहे ते दोन खते वाचून घेतलेले आहेत, पहिला आणि दुसरा. आणि त्याचबरोबर ना गेल्या दोन तीन वर्षाखाली मला सद्गुरांकडून जे आहे ते रुद्र प्राप्त झाले होते, जे की ते रुद्र जे आहे ते दान करतात, त्याच्यामधून मलाही मिळाले होते. त्यात मी माझं नाव लावलं होतं, तर त्यावेळेस मलाही आले होते, तर तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हालाही कोणाला हवे असतील तर तुम्ही पण जे आहे ते नाव लावून जे आहे ते प्राप्त करू शकतात. आणि हे पहा, हे जे आहे अशा अशा पॅकेटमध्ये येतं. याच्यामध्ये जे आहे रुद्राक्ष राहतात तीन, आणि मी तीनचं ऑर्डर केलं तर मला तीन आले होते, तर तसे तीन राहतात आणि धागा राहतो आणि त्यांची विभूती राहते आणि आदियोगीचा जो आहे तो फोटो पण राहतो. तर मी तुम्हाला दाखवते. तर हा पहा, हा फोटो एक येतो आदियोगींचा.
तर अशा पॅकेटमध्ये आलं होतं मला. तर मी जे आहे हा पॅकेट तेव्हाच काढून ठेवला होता. आणि त्याचबरोबर ना एक अशी विभूती येते, ही विभूती, आणि या विभूतीचं पण जे आहे त्यांनी महत्त्व इथं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर हे धागे येतात, काळे धागे आपल्या हातावरती बांधायला किंवा रुद्राक्ष बांधून जे आहे ते गळ्यात घालण्यासाठी. आणि हे असं रुद्राक्ष येतं. मला यावेळेस मला यावेळेस जे मला यावेळेस जे आहे असे दोन आले होते. एक मी वापरलेला आहे आणि एक जो आहे तो मी असाच ठेवलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून जे आहे एक नोट येते, त्याच्यावरती जे आहे सगळं लिहिलेलं आहे की जो धागा आहे त्याचं महत्त्व आणि ईशा विभूतीचं महत्त्व. आणि त्याचबरोबर जे आहे तर त्यांनी त्या धागासाठी सांगितलेलं आहे की जो धागा आहे तो आपल्याला किमान चाळीस दिवस तरी आपल्या हातामध्ये बांधून ठेवायचा आहे. या धाग्याने जे आहे ते वाचून दाखवते. यह डर दूर करता है और महत्वाकांक्षाएं पूरी करता है. इसे गांठ खोलकर या जलाकर उतारना चाहिए, न कि काटकर और फिर गाड़ना चाहिए. जर तुम्हाला पण रुद्राक्ष हवे असतील तर तुम्ही जे आहे ते सद्गुरूंच्या तो नंबर येतो, तर त्याच्यावरती जे आहे तुम्ही नाव लावून जे आहे तुम्ही ऑर्डर करू शकता. सध्याला जे आहे आता शिवरात्र आहे ना, आता चालू असेल तर तुम्ही जे आहे ते नाव लावून जे आहे तुम्ही पण रुद्राक्ष जे आहे ते प्राप्त करू शकतात. तर आता जे आहे दुसरा तिसरा प्रहर चालू होणार आहे आणि मी पूजा करते आणि त्यानंतर जे आहे मी तुमच्याशी बोलते. आता कुणाल तर जो आहे तो इथेच बसलेला आहे. व्यवस्थित बस, तुला झोप येत नाही?
नाही.
त्याला झोपच येत नाही. मी त्याला सांग म्हटलं होतं की तुझं उपवास वगैरे काही पकडू नको, पण त्याचं कसं असतं ना लहान लेकराचं की आपल्याला बघून की नाही का मी पण पकडतो असं तसं, म्हणजे असं बरंच काय असं राहतं की शाबू, ते शाबूची खिचडी खाल्ली किंवा मग फळं वगैरे खाल्ली त्यानं आणि असं पोट भरून खाल्ला त्यानं, असं काही नाही. तर ठीक आहे, तर मी करते आता पूजा आणि त्यानंतर मी तुमच्याशी बोलते. आणि इथे जे आहे ते मी अध्याय माझे चालू होते वाचायचे, मी वाचत होते. आणि त्यानंतर जे आहे मी बसल्यामुळे माझ्यासोबत कुणाल पण जो आहे तो बसला आणि त्याने जे आहे हा कॅमेरा पण चालू करून ठेवला होता. तो अजिबात पण बोलत नाही, त्याला ही एक सवय खूप छान आहे. त्यानंतर त्यांनी आरती वगैरे घेतली. आणि आत्ता जे आहे ते एक वाजलेले आहेत. मी <clears throat> मी जे आहे काही अध्याय वाचले आणि कुणाल तर आत्ता पण जागी आहे. त्याला खूप झोप म्हणत आहे पण तो काही झोपतच नाही आहे. आता त्याला मलाच कसं तरी म्हटलं त्याला थोडं झोपू घालावं बसत आणि मग बाकीचे जे अध्याय आहेत ते नंतर वाचावेत. आणि हे पहा, इथे तुम्हाला बाहेर दाखवते, खूप शांतता आणि एकदम अंधार झालेला आहे. सगळे झोपलेत. इतक्या वेळ भजन चालू होते, आता भजन पण जे आहे ते बंद झालेले आहेत. खूप छान वाटत आहे पण.
काय करतेस?
हं? बाराचं टायमिंग नाही आहे, बारा अडतीसचं टायमिंग आहे. कुठे दिसत पण नाही तू क्लिअर. हां, व्हिडिओ काढते ना मी, उद्या ब्लॉगमध्ये टाकणार आहे. <laughs> झाली पूजा, बारा अडतीसचं टायमिंग आहे ना. आता आता फोन केला, तू काय करत होती? होय का?
त्यानंतर मी सद्गुरूंचं हे जे लाईव्ह आहे आस्थावरती, आस्था चॅनलवरती मी पाहत बसले आणि इथं पण जे आहे इतका क्राऊड असतो ना, खूप छान वाटतं. यांचं सकाळपर्यंत जे आहे ते लाईव्ह राहतं सद्गुरूंचं आणि खूप छान गोष्टी सांगतात हे. आणि आता जे आहे ते दोन वाजून दहा मिनटं झालेले आहेत. जसे की मी गेल्या वेळेस म्हटले होते की मी आजपासून जे आहे जे माझे जुन्यापासून व्हिडिओ बघतात खूप दिवसापासून त्यांना जे आहे मी स्पेशल thank you म्हणणार. तर आजचं जे नाव आहे ते म्हणजे पहिले नाव आहे कैलास कदम यांना. मी यांची मी तुमची मनपूर्वक आभार आहे की तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ न सोडता तुम्ही पाहता, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि जे दुसरे नाव आहे ते म्हणजे यांचं आहे सुनील चव्हाण, म्हणजे हिचं नाव आहे वर्षा चव्हाण, तर यांच्या आय डीचं नाव सुनील चव्हाण म्हणून आहे, पण हिचं नाव आहे वर्षा चव्हाण. तर हिला पण जे आहे ते मनातून मी तुमची खूप आभार मानते की तुम्ही जे माझे व्हिडिओ आहेत ते न चुकता पाहता. तुमच्या दोघांचेही मनपूर्वक आभार, thank you. आणि पुढचं नाव मी तुमचं घ्यावं यासाठी जे आहे तुम्ही माझ्या व्हिडिओला कॉमेंट करत राहा आणि बघत राहा, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ कोण कोण पाहतं. तर या दोघांसाठी पण जे आहे तर तुम्हाला कुठल्या मदतीची गरज असेल तर तुम्ही मला नक्की सांगू शकता. तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला नक्की सांगा. तर आता जे आहे <coughs> आवाजाला आवाज बसलाय माझा, अचानकच आवाज कसं काय बसला की. तर आता जे आहे साडेतीन वाजलेले आहेत, हो साडेतीन वाजलेले आहेत आणि माझे चारी पण <clears throat> आणि माझ्या चारी पण प्रहरची जी पूजा आहे ती झालेली आहे झालेली आहे आणि आता जे आहे ते मी झोपणार आहे. आणि तुम्हाला पण जो आहे आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगा. आणि तुम्हीही शिवरात्रीमध्ये जागरण केलं होतं का आजच्या दिवशी, तर तुम्ही तेही मला तुम्ही नक्की सांगा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.